ही साखर म्हणलं बघा प्लास्टिकची, हे बघा साखर प्लास्टिकची, हे बघा. माझं नाव संदेश पाटील, माथाडी कामगार सेना. आणि या कंपनीत या गावातले काही लोकही रहिवासी माझ्या कमीत आलेले आहेत. या बाजूला, या बाजूला. बास आ रहा है आपको? आ रहा है, बास आ रहा है बोल रहा है. सोचो, आप बास आ रहा है, आप काम करो या बास आ रहा है. यहाँ पे गांव है, गांव में छोटे छोटे बच्चे हैं जिन्होंने अभी जन्म लिया है. सुनो सुनो मेरी बात सुनो, जिन्होंने अभी जन्म लिया है, छोटे छोटे बच्चे यहाँ पे गांव में है, सब जाके गांव में देखो कितने लोग खांस रहे हैं. ये केमिकल की वजह क्या है? अगर ये केमिकल की वजह से अगर कोई मर गया है तो उसकी जिम्मेदार कौन हो? आप हो सकते हो क्या? अरे मला इथले गाववाले रहिवासी मला येऊन सांगायला लागले तर दादा इथे केमिकल कंपनी समोरच आहे, कोण लक्ष लावत नाहीये.
भरपूर सारा वास, भयंकर वास होता. येणाऱ्या जाणाऱ्या शाळेतल्या मुलांना, तिथल्या रहिवाशांना, तिथल्या गावकऱ्यांना हा त्रास होता. आणि मला एकच बोलायचं आहे, कुठलीही कंपनी असू दे केमिकल, ती गावापासून पाच किलोमीटर लांब पाहिजे. नसेल तर तिच्यावर ऍक्शन घ्या, तिला क- बंद करा, तिच्यावर कारवाई करा. नमस्कार, मी संदेश पाटील, मनसे माथाडी कामगार सेनेचे उपाध्यक्ष. तलावचा विभाग आहे आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये. तर त्या विभागामध्ये एक गाव आहे धानसर म्हणून. तर धानसरला गावाला लागूनच एक कंपनी आहे, केमिकल कंपनी आहे. तर भरपूर दिवस झाले तिथले रहिवासी मला येऊन बोलत होते, दादा तुम्ही या, चौकशी करा, हा वास नेमका येतो कुठून. कारण आम्ही भरपूर ठिकाणी चौकशी केली पण आमच्याकडे लक्ष कोण लावत नाहीये. तर ते पूर्ण टीम माझ्याकडे आली, माझ्या मनसे म्हणजे मनसे कार्यकर्त्यांकडे आले. तर माझी मनसेची टीम पूर्ण मनसे आम्ही कार्यकर्ता आम्ही त्या कंपनीत गेलो. नंतर गेल्यानंतर समजलं आम्हाला त्या प्लास्टिकमधून बारीक बारीक दाणे साखरेचे निर्माण होत होते. आणि जेव्हा कंपनी चालू असताना.